निरोप घेता देवा आता आज्ञा असावी, आता आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, गणेश उत्सव चालू आहे आणि आज गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस आहे. तर आज bappa आपले चालले आहेत गावाला आणि अकरा दिवस bappa आपल्या घरी विराजमान होते आणि सगळीकडे मंगलमय वातावरण झालेलं आहे. कोकणात तर फुल धमाल असते, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. गणपती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. इकडे गार्गी पण आहे, गार्गी रेडी होते. तर आता मस्तपैकी गणपती बाप्पांची शेवटची आरती झालेली आहे. आता गाराणं वगैरे होईल, मग गणपती बाप्पांना आसनावरून खाली उतरलं जाईल आणि मग विसर्जनासाठी आपल्या नेहमीच्या जागेवरती वाघोटन खाडीवरती जाणार आहोत. तर आता वाजलेत साडेतीन आणि आरव इकडे फटाके घेऊन आहे, प्रदूषण करणार आहे बॅटरी मॅन.
अरे
तर चला आता गाराणा वगैरे घालूया आणि गणपती बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन जाऊया आपल्या खाडीवरती.
गाई गाई हे बघा.
सो बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा.
मोरया मोरया लवकर या. हे बघा,
आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
लाईक करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याची बेली दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल.
लगेच मी आणि आणि हे आलू बॉम्ब.
आलू बॉम्ब, सुतई बॉम्ब, <laughs> सुतई बॉम्ब.
हा आली सुतली बॉम्ब.
तर चला इकडे स्पीकरचा आवाज वगैरे येतो सगळीकडे. आता शेवटची गणपती बाप्पांची गाणी ला लागलेली आहेत. आता वाट बघायला लागेल आपल्याला बाप्पांची पुढच्या वर्षीपर्यंत. सो चला पुढच्या वर्षी गणपती बाप्पा चौदा सप्टेंबरला आहेत आणि वार आहे सोमवार. चला निघूया आता गणपती बाप्पांना घेऊन विसर्जनासाठी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार.
बत्ती लाव.
जे निरंजन बारक्या
चला बॉम्ब लावलाय.
झाले ना संपला. आता ह्यात असतो तर मातीत गेलो असतोस.
बोला गणपती बाप्पा
मोरया मोरया, जय
मंगल मूर्ती हंडल मामा की एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
जय जयकार.
पाच सहा सात आठ.
गणपतीचा थाटमाट. अरे बोलत
एक लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला,
एक लाडू चंद्रावर.
बाय हे धर.
गणपती बाप्पा उंदरावर,
मोबाईल ठेवून चल.
Twinkle twinkle little star.
Ganpati Bappa superstar.
मंगल मूर्ती. मंडळी, आता आपण घाडीवाडीमध्ये आलो आहोत आणि हे आपले सगळे वरचे गणपती आहेत आणि हे खाली वाडीतील गणपती, आपला माणघरातील गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
चला चला चला, जाऊ द्या डीजे जवळ.
नाही होत.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या.
मंगलमूर्ती
पुढच्या वर्षी लेट लावलान होत अजून. ढोलांचा आवाज काय?
होय
होय होय. गणपती bappa मोरया लवकर. तर आता गणपती बाप्पांचं विसर्जन सुरू केलेलं आहे. आता आरती वगैरे झाली आहे. तो आता गणपती बाप्पा विसर्जित होणार आपल्या वाघोटन गाडीमध्ये. मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तू नको येऊ रे खाली यार.
हे आमचं हा. इकडे फिरव, उलटो उलटो कर. तू नको येऊ रे खाली, इथे थांब. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए किरण किरण किरण, ओय किरण, ए किरण,
हे आमद्या
मोरया गण्या मोरया मोरया. मंडळी आता छोटे छोटे गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि तिकडं मोठे मोठे गणपती राहिले आता. हे वाडीतून नेणार आहेत मग असेच. हे मोठे मोठे गणपती बाप्पा आता राहिलेत, यांचा पण थोड्या वेळात विसर्जन होईल. प्रल्हाद बुवा सगळे गणपती आता विसर्जित करणार आहे. हा सगळे मोठे गणपती प्रल्हाद बुवा नेणार आहे. तू धावचा कामच कर फक्त. तर इकडे आता प्रसाद वाटप चालू झालं या साईडला. या इकडे प्रसाद भेटतोय.
बस झालो का अजून हवा? बस. इकडे प्रसाद वाटप चालू आहे. आपल्या हातानच घ्यायचा. हम्म. प्रसाद घेतलाय बाप्पाचा.